जेपूर गावामध्ये आज ग्रामसभा घेण्यात आली तर आमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं आज असं मत आलं की तेरा आठ दोन हजार तेवीसला ला जो काही ग्रामपंचायतीचा ग्राम ठराव ग्राम झाला तो ठराव अत्यंत चुकीचा आहे बरोबर अत्यंत चुकीचा आहे ह्यांना अंधारात ठेवून हा ठराव घेण्यात आला आणि जिल्हाधिकाऱ्याला कोणीतरी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना कोणीतरी मीच गाडी केलेला आहे बरं का तर दुसऱ्या गावात चार मेगावॅट चार मेगावॅट चार मेगावॅटला साडे चौदा एकर जमीन असताना आमच्या गावात तीस एकर जमीन हस्तांतरित केली तसेच दुसरं महत्वाचा मुद्दा की गावात आमच्या इथं झाडं लावली तीस एकरांमध्ये ती झाडाची वृक्षतोड करण्यात आली संबंधित ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्रामसेवकाने असं लेटर आहे की आम्ही ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं नाही याचे अर्थ पूर्णपणे पूर्णपणे बेकायदेशीर करण्यात आलेली आहे त्यामुळं सर्व गावकऱ्यांनी सर्व ग्रामपंचायत सदस्याने असा निर्णय घेतलाय की जर आम्हाला कोर्टात जायचं आलं कोर्टात जायचं जर आलं तर आम्ही ग्रामपंचायती सगळे गावकरी जेवढे आहोत तेवढे सगळे पुण्याच्या पुलाची पाकळी देऊन आम्ही आमचे न्यायालयाची लढाई लढणार ला आहेत आमची आमची तीसशे परत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत दुसरं की आम्ही सगळ्यांनी एकमुखी सगळ्यांनी ठराव मंजूर केला नाही गाव एकमुखी ठराव मंजूर केलेला आहे फक्त आम्हाला तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आमची आमची जमीन आम्हाला परत करावी हीच आमची नम्र विनंती आमच्या साधू आमच्या गावचा प्रकल्प लादला त्या ग्रामपंचायती मध्ये तुम्हाला काय माहिती नाही हा प्रकल्प आम्हाला नको आहे काय नेमकी अडचण काय काय आम्हाला माहितीच नाही कोणत्या शासनाने कसा लादला काय लादला कुणाला विश्वासात घेतलं नाही काय ना आणि त्यात आमच्या या प्रकल्पाचं काम गेल्या चार महिन्यांपासून चालू आहे मग ग्रामपंचायतीने का अद्याप काय ऍक्शन नाही आम्ही ऍक्शन घेतलेली होती आम्ही बरेच चौकशी केली पाठपुरावा केला असाई देवी शासनाकडे मग वरूनच लादला गेला त्यासाठी काय होत्याशी माझं बोलणं साहेब आहेत त्यांच्याशी बोलणं झालं म्हणजे कलेक्टरचा आदेश करू आज ग्रामसभा घेण्याचं कारण काय आधी हाच प्रकल्प आता ग्रामसभेनुसार परत पाठवून यासाठी ग्रामसभा ठर काय मग ग्रामसभेमध्ये काय ठरलं हा प्रकल्प आम्हाला नको लादलेला प्रकल्प आम्हाला नको आहे आणि जे झाडे तोडले त्याचं बी काय नुकसान झालं जसं मला आम्ही बोलवतो तुझा मग गावाचा एक मोखी निर्णय ऐक हा एक मोठी निर्णय आहे काय ठरलं आहे काय घेणार आहे काय नको आहे तर आम्हाला नको आहे ठीक आणि एक बेकार तर ग्रामसेवक सरजापूर बोलतं आहे की वृक्षतोड करण्यासाठी ग्रामपंचायतीने कुठलीही परवानगी दिलेली नाही प्रकल्पाला दिली आहे का अर्थ प्रमाणपत्र वगैरे नाही नाही प्रकल्पना नागपूर त्यांनी फक्त त्यांच्याकडं सहाय्य केलं नाही त्या ह्याच्यावर मोजमाप घेतल्यानंतर स्थळ पाण्याच्यावर सहाय केलं हां त्याच्यावर बाकी कुठलाही मरवड गायपत्र व्यवहार काही केलेला नाही ग्रामपंचायतीला त्यांनी विश्वासात घेतलं आहे का प्रकल्प राबवता वगैरे नाही ना ते एकच वेळ त्यांनी भेट घेतली नंतर काही पत्रव्यवहार नाही किंवा काही नाही केलं किती हां नाही विषय काही नाही फक्त मोजमाप करून गेले आणि त्यांनी कार्यवाही चालू केली पुढची तर आपली गायर आणि जमीन किती आहे किती हस्तांतरित केली आहे हे एकर जमीन आहे आणि पूर्ण हस्तांतरित केलेलं आहे त्यांनी एक हस्तांतरित करण्यापूर्वी विचारणा झाली होती तुमच्या परस्पर गेले नाही परस्पर नाही त्यांनी मोजमाप केलं ना आम्हाला विचार नाही आम्हाला पण त्याची त्यांची कार्यवाही त्यांनी पूर्ण केलेली आहे कुठले तुमच्याकडून वगैरे परवानगी घेतल्यात नाही नाही परवानगी नाही घेतले दुसरं सामाजिक वनीकरणाचं वगैरे काय बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला तुम्हाला काही पत्र आलं का बारामतीच्या मालतर ऑफिस नाही त्यांच्याकडून कुठलाही पत्र आपल्याला मिळालेलं नाही आज वगैरे अजून तरी मिळालं नाही परंतु काम चालू आहे